नंदिनी किचनमध्ये जेवण बनवत असतानाच जीवा सारखा तिला फोन करत असतो, पण जे काही झालं तेच तिला आठवत असतं. मित्रांनो, हा सीन बघताना कुणाच्याही डोळ्यात पाणी येईल, कारण स्वयंपाकघरात उभी असलेली नंदिनी नाही तर तिचं तुटलेलं मन आपण बघतोय. पण जीवा इथे विचार करत असतो की चकाचक बाई माझा फोन का नाही उचलते? हे असंच चालत राहिलं तर कसं चालेल? माझं म्हणणं जर तिच्या कानावरच नाही पडलं तर कसं होईल? तिच्या मनातल्या कालच्या आठवणी कधीच पुसल्या जाणार नाहीत. मला काहीतरी करायला हवं, असं म्हणून तो आरुषीला फोन लावतो. इथे जीवाचं मन अक्षरशः घाबरलेलं आहे, कारण नंदिनीचं हे शांत राहणं त्याला काहीतरी फार मोठं गमावल्याची जाणीव करून देत आहे. आरुषी नंदिनीला सांगत असते की तू प्लीज जिजूंशी बोल, ते खूप रडतायत, आणि ती फोन स्पीकरला ठेवून तिथून निघून जाते. जीवा नंदिनीला बोलत असतो की कशी आहेस तू आणि कामात स्वतःला गुंतवून गुंता सुटणार आहे का? तर नंदिनी म्हणते गुंता केव्हाच सुटलाय. प्रेक्षकांनो, कधीकधी एक वाक्यच पुरेसं असतं आणि इथे तेच जीवाला तोडून टाकतंय. जीवा म्हणतो असं तुला वाटतंय, पण माझं काय? मी आत्ता कुठे जिथे गुंतायला हवं तिथे गुंतत चाललोय आणि हे गुंतणं मला आवडू लागलं होतं, पण एका गोड स्वप्नात हरवलेलं असताना कोणीतरी खडबडून जागं करावं असं झालंय माझं तुझ्यामुळे. मला नात्यांची, स्वप्नांची क्लॅरिटी यायला लागली होती. तुझा हात धरून हा पसारेवाला हळूहळू सावरायला शिकला होता. मित्रांनो, इथे जीवाने पहिल्यांदाच मनावरचा पडदा बाजूला केला आहे आणि मान्य केला आहे की तो खरंच प्रेमात पडला होता. नंदिनी फोन कट करत असतानाच जीवा म्हणतो, ऐक ना, तुला जर त्रास होत असेल तर आपण या विषयावर नको बोलूया, पण तू नाही शेस तर खूप शांत शांत वाटत आहे मला, आणि तुला माहित आहे ना मला शांततेची सवय नाही. मित्रांनो, रागाला सामोरं जाता येतं, पण प्रेम गमावण्याची भीती जीवाला पूर्णपणे असहाय्य करून टाकतीये. नंदिनी त्याला सांगत असते की मी फोन कट करते, पण जीवा म्हणतो प्लीज नको करूस, प्लीज आपण हे नको बोलूया. आणि तो नॉर्मल गप्पा मारण्याचा प्रयत्न करत असतो की जेवणाला काय बनवलं आहेस, तुझ्या आजचं वरण भात मी खूप मिस करत आहे, तू घेऊन येशील का माझ्यासाठी? मित्रांनो, हा सीन असा आहे की काही बोलावंसही वाटत नाही, फक्त शांतपणे बघावासा वाटतो. तो म्हणतो हवं तर तू माझ्याशी काहीच बोलू नकोस, मी माझी ट्रिक वापरेन, जसं एक घास आईचा, एक घास बाबांचा आणि एक घास जीवाचा. हे सगळं ऐकून बिचारी नंदिनी तर खूप रडत असते आणि रडता रडता ती फोन कट करते. इकडे जीवासुद्धा खूप रडत असतो. मित्रांनो, दोघांचं नातं जिवंत आहे, पण त्यातलं सुख कुठेतरी हरवलेलं आहे. तो म्हणत असतो, देवा प्लीज नंदिनीला परत आण ना, मी नाही राहू शकत तिच्याशिवाय. दुसरीकडे रम्या वसुंधराला सांगत असते की एका सेकंदासाठी मला खरंच वाटलं की पार्थने जीवाला माफ केलं की काय, माझी हार्टबीटच थांबली होती. वसुंधरा म्हणते ते आत्ता शक्य नाही, कारण विश्वासघाताच्या आहुतीमध्ये नाट्याची आहुती पडली आहे. मित्रांनो, इथे काहीतरी चुकीचं शिजतंय आणि ते आपल्याला दिसतंय. पार्थच्या मनात जी आग लागलेली आहे ती कोणीही कधीच विझवू शकणार नाही आणि आपण ही आग सतत धुमसत ठेवायची आहे. मित्रांनो, प्रामाणिकपणे सांगा, हा सीन ऐकताना राग येतोयस ना?
रम्या वसुंधराला मिठी मारत सांगत असते की खूप मस्त काम केलंस तू, खूपच मोठे कॉन्टॅक्ट आहेत ग तुझे. वसुंधरा म्हणते, फक्त माझे नाही, तुझ्या बाबांचे सुद्धा. तुझे बाबा संस्कृती रक्षक समितीला पाठिंबा देत होते. त्या समितीसोबत काम करताना त्यांनी अनेक लोकांना समज दिली, खूप जणांचे संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवले. जिथे समाजाविरुद्ध गोष्टी घडायच्या ना, तिथे तुझे बाबा या समितीसोबत मोर्चा घेऊन जायचे आणि त्या लोकांना वाटणीवर राहायचे. आज त्याच समितीच्या बायकांना मी आपल्या घरातली व्हिडिओ पाठवून मोहित्यांच्या घरी पाठवलं. मित्रांनो, हे ऐकताना लक्षात येतं की ही खेळी फार मोठी आहे आणि परिणाम कोणावर पडणार हे अजून ठरलेलं नाही. हे ऐकून रम्याला तर प्रचंड आनंद होतो. ती म्हणते, बापरे, म्हणजे त्या बायकांनी त्या काव्याच्या तोंडाला तर काळच फासलं असेल. पण वसुंधरा म्हणते, पण ती नंदिनी आली असेल ना काव्याला वाचवायला, जसा इथे पार्थाला जीवाला वाचवायला. रम्या म्हणते, बघ ना, काय गरज होती त्या पार्थला. त्याला म्हणावं जरा सोशल मीडिया ओपन करून बघ, लोकांनी पाय काय मीम्स केले आहेत ते. कधी कधी मला कळतच नाही किंवा कुठल्या जगात वावरत असतो ते. वसुंधरा म्हणते की या जगाने कितीही चिखलफेक केली तरी नंदिनी आणि पार्थ त्यांचा मोठेपणा कधीच सोडणार नाहीत. आता आपण फक्त वाट बघायची की हे दोघं जण काय निर्णय घेतात ते. जो काही निर्णय घेतील त्यावरून आपल्याला आपले पुढचे प्लान आखायचेत. मित्रांनो, काही लोकांना कुणाचं वाईट झालं की आनंद होतो, तर काही लोक चिखलातही स्वतःला स्वच्छ ठेवतात. अनिशा काव्याला भेटायला आलेली असते आणि तिला बघून काव्या तिला घट्ट मिठी मारते. ती सांगत असते की मला काही झालं ना तर मी अशीच नंदिनीताईच्या कुशीत जायचे, पण आता सगळं गमावून बसले मी, माझ्या नंदिनीताईला सुद्धा आणि माझ्या देशमुख यांना सुद्धा. इथे काव्या अक्षरशः कोसळते, कारण आधार देणारी माणसं एकामागोमाग एक हातातून निसटत चालली आहेत. अनिशा तिला समजावत असते की तू कशाला रडतेस, मी आहे ना तुझ्यासोबत. काव्या म्हणते, तू आहेसच माझ्यासोबत, पण मला माझा बोका सुद्धा हवा होता ना. आत्ता कुठे तो मला हवा हवासा वाटत होता आणि हे काय होऊन बसलं आत्ता. मला असं वाटतंय की त्यांच्याबद्दल मला जे काही वाटत होतं ते आधीच सांगायला हवं होतं. अनिशा म्हणते, पण तू काल हेच सांगणार होतीस ना त्यांना. काव्या सांगत असते की कालचा अर्धा दिवस खूप सुंदर होता, मी साडी घालून छान रेडी झाले होते, पार्थ सुद्धा कोट घालून तयार झाले होते आणि खूप हँडसम दिसत होते. मला त्यांना सांगायचं होतं की हिरो दिसतायत तुम्ही, माझे हिरो राहात, पण राहून गेलं. अनिशा, ते मला नेहमी ॲप्रिशिएट करतात, एनकरेज करतात, पण मी मात्र नेहमी दुजडेपणाने वागले त्यांच्याशी. ते त्यांच्यासाठी माझ्या डोळ्यात प्रेम शोधत बसले, पण मी मात्र ते कधीच ओठांवर येऊ दिलं नाही. मित्रांनो, कधीकधी आत्ता नाही म्हणत राहतो आणि तोच आत्ता आयुष्यभरासाठी निघून जातो. डोळ्यात प्रेम होतं पण शब्द बनून ते कधीच बाहेर आलं नाही. पार्टीत सगळ्यांसमोर मला माझ्या गुडघ्यावर बसून त्यांना सगळं सांगायचं होतं, पण नशिबाने त्याच्यासमोर मला गुडघे टेकायला लावले. हे काय होऊन बसले? तुला माहीत आहे का, मी रेडी होत असताना पार्थ माझ्या समोर येऊन म्हणाले की गळ्यात काहीतरी घाला. मी म्हटलं मला फक्त तुम्ही दिलेलं काव्यार्थ मंगळसूत्र हाच दागिना घालायचा आहे. पण आत्ता काय होऊन बसले बघ, या काव्यार्थचं काव्य आणि पार्थ वेगळे झाले गाणिशा, असं म्हणून ती बिचारी खूप रडत असते. मित्रांनो, ज्या क्षणाची ती वाट बघत होती तोच क्षण तिच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा धक्का ठरतोय.
अनिशा तिला समजावत असते की काव्यार्थ कधीच वेगळे होऊ शकत नाहीत. युनिव्हर्स तुम्हा दोघांना कधीच वेगळं होऊ देणार नाही. फक्त तू होप सोडू नकोस. तू असं समज की तू तुझ्या पास्टबद्दल स्वतः पार्थ जिजूंना सांगितलंयस आणि त्यांना शॉक बसलाय. असंही त्यांना हे सगळं कळल्यानंतर अशीच रिॲक्शन असती ना. तू त्यांच्याशी बोल आणि तुमच्यातला दुरावा कायमचा मिटवून टाक. तू विसरू नकोस की तू काव्य आहेस आणि आता तुझ्या प्रेमाने ते इम्प्रेस झाले पाहिजेत. पार्थ जिजूंचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, ते तुला नक्की माफ करतील. आणि एक लक्षात ठेव, आयुष्यात वादळं येतात ती आपल्याला तोडायला नाही, तर आपल्यातल्या पॉझिटिव्हिटीला, आपल्यातल्या ताकदीला जागं करायला. देवाने मारलेली फुंकर म्हणजे वादळ असतं. समोरच्यावर जीव तोडून प्रेम करणारी काव्या मी पाहिली आहे आणि ती कुठेतरी हरवून गेलेली आहे आणि या वादळामुळे ती काव्या बाहेर आली पाहिजे. आणि इथेच एक आशेची किरण दिसतेय. हो ना प्रेक्षकांनो, आत्ताही तुला पार्थवर लिमिटलेस प्रेम करायचं आहे. प्रेमाच्या ताकदीपुढे राजे रजवाडे सुद्धा झुकलेले आहेत. मग हे तर टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक आहेत. इथे अनिशा फक्त काव्याला नाही तर प्रेक्षकांनाही एक आशेची वाट दाखवतीये. काव्या म्हणते, माझ्यासाठी पार्थ माझ्या राजासारखेच आहेत. अनिशा म्हणते, मला माहीत आहे माझे राजा राणी नक्की एकत्र येणार. मानिनी काकू शारदा काकूंना फोनवर म्हणत असतात की तुम्हाला जर हे माहीत होतं तर तुम्ही तरी मला सांगायला हवं होतं. शारदा काकू म्हणतात की मी कोणताही निर्णय घेतला असता तरी दोन्हीपैकी एका मुलीवर अन्यायच झाला असता. मी जर काव्याला सगळं खरं खरं सांगायला सांगितलं असतं तर नंदिनीने माघार घेतली असती, कदाचित पार्थने सुद्धा माघार घेतली असती. मग जीवा आणि काव्याचं लग्न नक्की झालं असतं. पण नंदिनी आणि पार्थने पुन्हा एकमेकांशी लग्न नसतं केलं. त्यामुळे माझी एक मुलगी दुःखात राहणार हे मला दिसत होतं. मानिनी काकू म्हणतात, म्हणून तुम्ही त्यावेळी काहीही न सांगण्याचा सल्ला दिलात. शारदा काकू म्हणतात, हो, कारण त्यामुळे किमान नंदिनी आणि जीवाचा संसार सुरू राहिला, पार्थ आणि काव्याचा संसार सुरू होईल याची शक्यता निर्माण झाली. पण मला विश्वासात घेऊन सांगायला हवं होतं. मानिनी काकू सुद्धा म्हणतात की बरोबर आहे तुमचं, तुम्हाला त्यावेळेला जे योग्य वाटलं ते तुम्ही केलं. पण काव्याची मला खूप कमाल वाटते. तुम्ही जो सल्ला दिला तो सल्ला तिने मानला आणि मनावर दगड ठेवून ही मुलगी इथवर आली. बाकी सहन करण्याच्या बाबतीत कोणी जास्त सोसलं हे सांगणं अवघडच आहे. आई वडील म्हणून आपण कोणा एकाची बाजू नाही घेऊ शकत. दुसरीकडे नंदिनी वकिलांना घरी बोलवून घेतलेला आहे. ती त्यांना सांगत असते की मी आत्ता कायमची माहेरी आलेली आहे. वकील विचारत असतात की सगळं काही ठीक आहे ना, अचानक कसं काय मला बोलावलं? नंदिनी म्हणते, मला फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स हवा आहे. तितक्यात धनंजय येऊन म्हणतात की अगदी बरोबर बोलते नंदिनी. नंदिनी आईबाबांची वकिलांशी ओळख करून देते. शारदा काकू म्हणतात की डिवोर्स होऊ नये म्हणून कोर्टाने निघून दिलेला माणूस म्हणजे तुम्हीच का वकील? वकील म्हणतात, अगदी बरोबर बोललात तुम्ही. नातं सहज तुटू नये, ते जोडून ठेवण्याची शक्यता पडताळून पाहाव्यात याची आठवण करून देणारा माणूस म्हणजे काउन्सिलर. आम्ही पूर्ण प्रयत्न करत असतो की नाती कशी टिकतील.
घरी मानिनी काकू पार्थ सोबत देवासमोर हात जोडून शुभम करोती म्हणत असतात. पार्थ म्हणत असतो की घरातली पीडा बाहेर जाऊ दे आणि घरची, तिथेच तो थांबतो. मानिनी काकू त्याला सांगत असतात की म्हण ना पार्थ की घरची लक्ष्मी घरात येवो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नंदिनीचा डिवोर्स होणार का? पार्थ काव्याला माफ करणार का? आणि जीवा नंदिनीची ही वेदना कधी संपणार? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशीच सिरियल गॉसिप हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.